नमस्कार मित्रांनो, दावा किंवा अपील चालू असताना जर कब्जा गेला तर तो कब्जा परत मिळवण्यासाठी काय प्रोसिजर आहे याबद्दल आज आपण बोलणार आहोत. एक व्यक्ती वादी जी प्रतिवादी विरुद्ध दावा दाखल करते आणि मी या मिळकतीचा मालक आहे किंवा मला एखाद्या न्यायालयाने मालकी दिलेली आहे, परंतु कब्जा हा प्रतिवादीच्या ताब्यामध्ये आहे आणि तो कब्जा मला मिळावा म्हणून दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करते. वादीने जेव्हा दावा दाखल केला जातो त्यावेळी प्रतिवादीला त्याचं समन्स काढलं जातं, प्रतिवादी त्यामध्ये हजर होतात, जाबजबाब पुरावे होतात, अंतिम युक्तिवाद होतो आणि त्यानंतर माननीय न्यायालय हे वादीची मालकी वादीने सिद्ध केली आणि प्रतिवादीचा कब्जा हा बेकायदेशीर आहे म्हणून प्रतिवादीला कब्जा जो आहे तो वादीला द्यावा आणि अशी अट घालतात, मुदत घालतात आणि तेवढ्या मुदतीमध्ये त्या प्रतिवादीनं वादीला कब्जा दिला पाहिजे असं त्या हुकुमनाम्यामध्ये लिहितात. प्रतिवादी त्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये म्हण मध्ये म्हणजे प्रथम अपिलीय कोर्टामध्ये, द्वितीय अपिलीय कोर्टामध्ये अपील दाखल करू शकतो. एवढंच नाही तर जेव्हा अशा प्रकारचा हुकुमनामा होतो त्यावेळी त्या हुकुमनाम्याच्या आधारे ज्यांच्या बाजूने हुकुमनामा झालेला आहे म्हणजेच वादी, ते एक्झिक्युशन पिटिशन दाखल करतात, ज्याला दरखास्त अर्ज असं म्हटलं जातं. आणि त्या दरखास्त अर्जामध्ये ते माननीय दिवाणी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे त्या आदेशाची अंमलबजावणी म्हणून, हुकमाची अंमलबजावणी म्हणून त्या प्रतिवादीकडून कब्जा मिळावा अशी मागणी करतात. प्रतिवादीने जर त्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल केलेलं असेल आणि त्या अपिलामध्ये जर स्टे घेतलेला असेल, स्थगिती मिळवलेली असेल तरच खालील कोर्टातील हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीचं कामकाज थांबवलं जातं. आपण जर फक्त अपील दाखल केलं वरिष्ठ कोर्टामध्ये आणि त्या ठिकाणी स्टे म्हणजे स्थगिती नसेल तर खालील कोर्टात जे अंमलबजावणीचं काम आहे ते कंटिन्यू राहतं, हुकमाची अंमलबजावणीसुद्धा होऊन जाते. त्यामुळे जेव्हा अपील आपण दाखल करतो त्या ठिकाणी आपण स्थगितीचा अर्ज ठेवला पाहिजे, त्या ठिकाणी माननीय न्यायालयाकडे स्थगिती मिळावी म्हणून विनंती केली पाहिजे. जी खालच्या कोर्टाचे हुकुमनामा आहे त्याला त्याच्या एक्झिक्युशनला, एक्झिक्युशन अँड इम्प्लिमेंटेशन जे असतं त्याला स्थगिती मिळावी असा अर्ज ठेवणं आवश्यक असतं. परंतु हा दाव्याचा निकाल झाल्यानंतर वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल केलं आणि स्थगितीचा अर्ज ठेवला नाही किंवा माननीय वरिष्ठ न्यायालयाने स्थगिती दिली नाही, अशा परिस्थितीमध्ये अपील चालू आहे त्या दरम्यान जो वादी आहे, ज्यांनी हुकुमनामा मिळवलेला आहे, त्यांनी जर त्या एक्झिक्युशन पिटिशनमध्ये म्हणजे दरखास्तीमध्ये जर प्रतिवादीकडून माननीय कोर्टाचे बेलिफ जे अधिकारी असतात तर त्यांनी त्यांच्यामार्फत कब्जे वॉरंट काढून जर कब्जा घेतला वादीने. आणि अशा परिस्थितीमध्ये आता वादीचा तर कब्जा गेलेला आहे, तर वरिष्ठ कोर्टातलं जे अपील आहे ते अपील तसंच कंटिन्यू चालू राहतं. आणि जर वरिष्ठ कोर्टातील अपील जर प्रतिवादीच्या बाजूने झालं, म्हणजेच त्या वरिष्ठ कोर्टातील अपिलाचा निकाल हा प्रतिवादीच्या बाजूने लागला, प्रतिवादीने प्रतिवादीचं अपील माननीय वरिष्ठ कोर्टाने मंजूर केलं आणि खालील कोर्टाचा हुकुमनामा हा रद्द ठरवला, खालील कोर्टात वादीने केलेला दावा हा रद्द ठरवला, तर अशा परिस्थितीमध्ये त्या वरिष्ठ न्यायालयाच्या न्यायनिर्णयानंतर प्रतिवादीने जो वादीने अपील चालू असताना माननीय न्यायालयामार्फत कब्जा घेतलेला आहे तर तो कब्जा परत कसा मिळवायचा, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. कारण आपण जबरदस्तीने तर कब्जा मिळवू शकत नाही, कारण त्या वादीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून प्रतिवादीकडून कब्जा घेतलेला आहे. तर अशा वेळी आपल्याला एक रेमेडी जी आहे, पर्याय जो आहे तो दिवाणी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे चव्वेचाळीसमध्ये देण्यात आलेला आहे. आणि कलम एकशे चव्वेचाळीस काय म्हणतं हे आपण पाहूया. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की application for restoration of possession या अनुषंगानं ते कलम आहे की त्यामध्ये असं म्हटलं आहे की where and in so far as a decree of an order is varied or reserved on any appeal, revision or other proceeding or is set aside or modified in any suit instituted for the purpose, the civil court which passed the decree or order shall on an application of any party entitled in any benefit by way of restitution otherwise cause such restitution to be made as well. पुढे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, so far as may be place the parties in the position which they would have occupied. आणि पुढे त्याच्यामध्ये पुढे सुद्धा असं म्हटलेलं आहे की but for such decree or order or such part thereof as has been varied, reserved, set aside or modified and or for the purpose, the court may make any orders including the order for refund of cost and for the payment of interest, damage, compensation and mesne profit, which are properly consequential, such as variation, reservation, uh, reversal, setting aside or modification of the decree or order. म्हणजे ज्याचा कब्जा गेलेला आहे त्याचा कब्जा पूर्वी होता तसा पूर्ववत या कलमाखाली करून मागता येतो. त्यासाठी ज्यांच्या बाजूनं तो हुकुमनामा झालेला आहे वरिष्ठ कोर्टाचा किंवा खालील कोर्टाचा आदेश ज्या वरिष्ठ कोर्टाच्या आदेशानं रद्द ठरवलेला आहे त्या हुकुमनाम्याच्या आधारे ज्या को मूळ कोर्टाने हुकुमनामा जो आहे पारित केलेला आहे त्याच कोर्टामध्ये माझ्या या मेहरबान कोर्टामार्फत प्र वादीने कब्जा घेतलेला आहे आणि तो घेतलेला कब्जा या वरिष्ठ न्यायालयाच्या आदेशानं मला पूर्ववत माझ्याकडे देण्यात यावा अशा स्वरूपाचा अर्ज या दिवाणी प्रक्रिया संहिता कलम एकशे चव्वेचाळीस प्रमाणे ज्याच्या बाजूने निकाल झालेला आहे तो करू शकतो. म्हणजे कब्जा पूर्ववत आपल्याकडं रिस्टोअर करून घेता येऊ शकतो. तर ही कब्जा पुन्हा कसा घ्यायचा, दावा चालू असताना, अपील चालू असताना जर समजा कब्जा गेलेला असेल एखादा तर तो कसा घ्यायचा याच्याबद्दल आपण ही माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा, लाईक आणि शेअर करा. आणि आपण जर अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरील बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबलेले नसेल तर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.